गेंड्याचं कातडं पांघरलेलं सरकार! प्रहारचा भातकुडगाव फाटा रास्तारोको, कर्जमाफीवरून संतप्त आंदोलन. शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव फाटा येथे प्रहार जनशक्ती पक्षाने कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तीव्र रास्तारोको आंदोलन केले. सरकारने कर्जमाफीच्या आश्वासनावर पलटी मारल्याने संतप्त प्रहार कार्यकर्त्यांनी चक्का जाम करण्याचा इशारा दिला आहे. माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचे अमरावती येथे सुरू असलेले उपोषण अद्याप सरकारने दुर्लक्षित केले आहे. यामुळे प्रहार संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सकल मराठा समाज यांनी एकत्र येऊन शासनाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बच्चूभाऊंच्या उपोषणावर स्टंटबाजी केल्याचा आरोप केल्यानंतर जिल्हाध्यक्ष विनोद परदेशी यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिलं. हे आंदोलन 14 जून रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आले. पोलीस बंदोबस्तात तहसील प्रशासन अनुपस्थित होते. गेंड्याचं कातडं पांघरलेलं सरकार कर्जमाफीचं आश्वासन दिलं आणि आता हात वर केले. प्रहार आंदोलकांचा संताप अखेर रस्त्यावर आलाय. भातकुडगाव फाटा येथे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सकाळी 9 वाजता रस्त्यावर उतरत रास्ता रोको केला. कर्जमाफी, दिव्यांग हक्क आणि 17 विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. प्रहार जिल्हाध्यक्ष विनोद परदेशी, तालुका संघटक शिंगटे, सरपंच राजेंद्र आढाव यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. तहसील प्रशासनाच्या अनुपस्थितीमुळे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. पोलिसांनी निवेदन स्वीकारल्यावर आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी प्रसंगी चक्काजाम करून स्टंटबाजी दाखवू असा सज्जड इशारा परदेशी यांनी दिला. तर पालकमंत्री विखेंनी बच्चूभाऊंच्या उपोषणाला स्टंटबाजी म्हटल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं आहे. शासनाने त्वरित कारवाई न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा प्रहार संघटनेनं दिला आहे.
जय हिंद. आज खरं तर शेवगाव तालुका भातकुडगाव या फाट्यावर खरं तर आमचे तालुका अध्यक्ष रामभाऊ शिदोरे आणि जिल्ह्याची महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे जिल्हा संघटक आदरणीय तुकारामभाऊ शिंगटे आणि सगळे आमचे सगळं टीम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आरणे साहेब, आमच्या सर्वांच्या आणि शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी भातकुडगाव फाट्यावर या ठिकाणी रास्ता रोको चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर पोलीस प्रशासनाने या ठिकाणी चांगलं सहकार्य केलेलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पावनभूमीवर आदरणीय वंदनीय बच्चू कडू साहेब गेल्या 6 दिवस पूर्ण झाले उपोषणाला या ठिकाणी बच्चूभाऊ बसलेले आहेत, परंतु अजूनही शासन याची दखल घेत नाही, याची फार मोठी शोकांतिका मला या ठिकाणी वाटते. म्हणून या ठिकाणी मला संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या सर्व संघटनेंना या ठिकाणी जाहीर आवाहन करायचं की आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा.
काही संघटनांनी, जवळपास 285 संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. जे राहिले त्यांनी देखील पाठिंबा करायचे, रस्ता रोको करायचे, कारण अभी नाही तो कभी नाही. जीवनामध्ये जीवन जगत असताना अशा वेगळ्या पद्धतीने जीवन जगायला पाहिजे. किड्या मकोड्यासारखं कधी माणूस कधी मरू शकतो, परंतु मेल्यानंतर 50-50 वर्ष नाव निघायला पाहिजे. माझे शेतकरी बांधवांचे दिवस चांगले यायला पाहिजे, याच्यासाठी बच्चूभाऊ उपोषणाला बसलेले आहेत. आज या ठिकाणी मला जाहीर आव्हान असं करायचं आहे का बच्चूभाऊला रक्ताच्या उलट्या होत आहेत आणि या जिल्ह्याचे आपले आदरणीय पालकमंत्री साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, परंतु मी एक जिल्हा अध्यक्ष आणि एक माजी सैनिक नात्याने माजी सैनिकांच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने जे रोष निर्माण होत आहे, लोकांचे फोन येतात, मॅसेज येतात का पालकमंत्री साहेबांनी बच्चूभाऊच्या बद्दल म्हटले आहे की बच्चूभाऊ स्टंटबाजी करतायत, तर हे फार मोठं शोकांकित आहे, दुःख वाटतंय का साहेब आपण एवढं अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, आपण एक तरी उपोषण केलेलं आहे का? परंतु बच्चूभाऊचा या ठिकाणी खूप दुर्दैवी त्रास होत आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या मागण्या जे पिकाचं काढणे, पेरणी ते कापणे MRGS प्रमाणे व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीने दिव्यांग बांधवांना.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.